नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
रामपूर इथं थोर महापुरुष सत्यशोधक महात्मा जोतिबा फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. रामपूर तालुका जत येथील रामपूर ग्रुप मल्ल्याळ ग्रामपंचायत रामपूर इथं थोर महापुरुष सत्यशोधक महात्मा जोतिबा फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्यावेळी कार्यक्रम अध्यक्ष सरपंच मारुती पवार होते, तर प्रमुख व्याख्याते म्हणून ज्योतिबा कोरे बोलताना म्हणाले की महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त जत तालुक्यातील माळी समाजातर्फे त्यांच्या कार्यास अभिवादन करण्यासाठी एकत्र येत सदिच्छा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. हा कार्यक्रम उत्साहात आणि सामाजिक एकात्मतेनं पार पडला. कार्यक्रमामध्ये प्रमुख वक्ते तुकाराम माळी यांनी महात्मा फुले यांच्या सामाजिक, शैक्षणिक आणि कृषी क्षेत्रातील योगदानावर प्रकाश टाकला. त्यांनी समाजातील अंधश्रद्धा, अस्पृश्यता, शिक्षणाविषयी असलेली उदासीनता याविरोधात लढा दिला, हे उपस्थितांना स्मरण करून दिले. यावेळी रामपूर गावचे पोलीस पाटील प्रवीण निकम तसेच ग्रामपंचायत सदस्य सुनील माळी, दत्ता चव्हाण, गणेश शिवशरण, नितीन शिवशरण, पोपट माळी, मनोहर शिंदे, अप्पासाहेब माळी, राजू माळी, शरद माळी, तुकाराम माळी, बंडू माळी, प्रकाश माळी, सचिन जाधव, महिला व आजी माजी ग्रामपंचायत सदस्य व विकास सोसायटी संचालकसह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.